यानंतरची बातमी आहे पुण्यामधून, कारण पुण्यामध्ये मनसेचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंबद्दल अपशब्द लिहिणाऱ्यांविरोधामध्ये आता मनसैनिक आक्रमक झालेत. आक्षेपार्ह पोस्ट लिहिणाऱ्याच्या घराबाहेर मनसैनिक जमले. या मनसैनिकांनी ज्यानं हे आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं होतं, जे विधान लिहिलेलं होतं, याच निषेधार्थ आता मनसेचे कार्यकर्ते आता एकवटलेले आहेत. मनसेच्या कार्यकर्त्यांकडून या माणसाविरोधामध्ये ज्यानं हे लिखाण केलेलं होतं त्याच्या घराबाहेर हे मनसैनिक दाखल झाले. त्याच्या घरावरती लाथा सुद्धा काही मनसैनिकांनी घातल्या. त्यानंतर पोलीसही तिथे तात्काळ दाखल झाले. पोलिसांनी मध्यस्थी करत या कार्यकर्त्यांना शांत करण्याचं आवाहन सुद्धा केलं.
तू आता नाही, नंतर बाहेर पडशील ना थोड्या वेळाने. तू थोड्या वेळाने बाहेर पडशील ना, बाहेर ये. तू काय बोलला? तुम्हाला काय? हे बघा, तो राजसाहेबांविषयी बोललाय, तो आता नाही, थोड्या वेळाने बाहेर पडेल ना, थोड्या वेळाने बाहेर पडेल ना. काही तोडफोड केलेली नाही, पण त्याच्यात जर एवढा तर त्याने बाहेर यावं.
ती संबंधित तरुणाने केली असं, त्यामुळे त्याला जाब विचारण्यासाठी हे सगळे.
तो साहेब.